नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत अक्कलकोटची आमटी. अक्कलकोटला अन्नछत्रामध्ये भाविकांसाठी रोज प्रसादाचं जेवण असतं आणि त्या प्रसादाच्या जेवणामध्ये ही आमटी केली जाते. रोज कितीतरी भाविक या आमटीचा आस्वाद घेतात, म्हणूनच आज आपण अक्कलकोटची ती आमटी करणार आहोत. सोपी, झटपट आणि अतिशय चवदार. सुरुवात करूया. आमटी करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी तुरीची डाळ घेऊन त्याच्यामध्ये हिंग हळद घातले आणि कुकरच्या तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तेल, गूळ, हळद, लसूण, चिंच, कढीपत्ता, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, हिंग, मीठ, राई आणि जिरं. प्रथम ना आपण हा जो लसूण घेतलेला आहे ना तो खलबत्त्यामध्ये घालून चांगला ठेचून घेऊया. असा ओबडधोबड ठेचायचा, एकदम बारीक ठेचायचा नाही. लसूण आपला ठेचून झालेला आहे. असा ओबडधोबडच मी ठेचलेला आहे. आता आमटीची फोडणी करूया. आमटीला फोडणी देण्यासाठी ना मध्यम गॅसवरती मी हे कढई ठेवलेली आहे. कढई तापली की मग आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत. साधारण दोन चमचे तेल तापलं की प्रथम आपण राई घालूया. राई छान फुलू दे. राई तडतडत नाही तोपर्यंत तिचा स्वाद फोडणीमध्ये उतरत नाही, त्यामुळे ती छान अशी तडतडू दे. मग आपण जिरं घालू त्याच्यामध्ये. राई तडतडली, आता जिरं घालूया. जिरं छान फुलू दे. एक पाच सहा कढीपत्ता आहेत ते घालूया. हिंग घालू थोडासा. आपण आधी डाळ शिजताना हिंग घातलंय, पण तरी सुद्धा परत घालूया. फोडणीमध्ये हिंगाचा स्वाद खूप छान लागतो. आणि आता आपण ओबडधोबड जो लसूण केलेला आहे, ठेचलेला आहे, तो घालूया.
ही आमटी झटपट होते, कारण अगणित भाविक तिकडे येतात, त्या सगळ्यांना पुरायला पाहिजे, त्यामुळे झटपट झटपट करतात ही आमटी तिकडे. थोडंसं मी हळद घालते, अगदी थोडीशी. आणि हा टोमॅटो घेतलेला बारीक चिरलेला तो घालूया आपण. टोमॅटो फोडणीमध्ये छान मऊ करून घ्यायचा. मी एक दीड मिनिट हे झाकून ठेवते. एक दीड मिनिट झाले, झाकण काढूया. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट घालते. साहित्यामध्ये मी लाल तिखट दाखवायला विसरले होते. टोमॅटो छान आता मऊ झालेला आहे. आता ना कुकरमध्ये शिजवलेली ही तुरीची डाळ आहे ना, ती जरा ढवळून घेऊया आणि छान मोडून पण घेऊया, म्हणजे ती छान एकजीव होईल. आणि आता ही डाळ या फोडणीत घालूया. आणि याच भांड्यामध्ये अर्धा पेला मी पाणी घातले. छान अशी ढवळून घेऊया, म्हणजे ती छान मिक्स होईल टोमॅटो आणि फोडणीमध्ये. आता छान आमटीला आपल्या उकळ येऊ दे. आमटीला उकळ येतोय तोपर्यंत आपण ही चिंच घेतली आहे, त्याच्यामध्ये मी पाणी घातलंय आणि त्याचा कोळ काढून घेऊया. आपण आमटीमध्ये कोळ घालणार आहोत त्याचा. आमटीला छान आता उकळी आलेली आहे. आता आपण हा चिंचेचा कोळ काढलेला आहे ना, तो आमटीत घालूया. आणि त्याच वेळेला आपण हा गूळ घेतलेला आहे तो पण घालूया. आमटी जेवढी तुम्हाला गोड आवडते त्या प्रमाणामध्ये तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवा.
आपले सगळे पदार्थ घालून झालेले आहेत. आता मध्यम आचेवर आमटी छान उकळू दे एक तीन चार मिनिटे तरी, म्हणजे ती छान एकजीव होईल आणि एकदम चवदार होईल. आमटी आपली छान उकळलेली आहे. आता त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. आणि आता गॅस घालवूया. एक दोन मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि मग सर्व करूया. अक्कलकोटची आमटी आपली तयार आहे. ती आपण भाताबरोबर खाणार आहोत. अक्कलकोटला कधी जाणं झालं तर प्रसादाच्या आमटीचा लाभ जरूर घ्या. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.